नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपल्या आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची बातमी आहे सात सप्टेंबरची मोठी खुशखबर, आताच्या घडीची मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना हा आर्थिक लाभ मिळणार, जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. कर्मचाऱ्यांना कोणता आर्थिक लाभ मिळणार आहे, किती आर्थिक लाभ मिळणार आहे, आर्थिक लाभ मिळवण्यासाठी आर्थिक लाभ मिळवण्याचे कोणते प्रमुख कारण आहे, हा आर्थिक लाभ करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी प्रस्ताव कोठे सादर करावा लागत आहे, उपरोक्त दर्शवलेल्या सर्व प्रश्नाच्या संदर्भात हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला सांगा. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य विभागाच्या दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सहा रोजीच्या निर्णयानुसार सरकारी कर्मचारी व अधिकारी यांना पाच गंभीर आजारावर सरकारी अथवा सर शासनमान्य खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता वैद्यकीय अग्रिम मंजूर करण्याची तरतूद आहे. आणि ज्या रोगावर तरतूद आहे हे पाच रोग आहेत. शस्त्रक्रियेची प्रकरणे म्हणजेच हृदय शस्त्रक्रियेचे प्रकरणे, हृदय उपमार्ग शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी क्रिया, मूत्रपिंडाचे शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे कर्करोग या पाच रोगावर म्हणजे वरील आजारावर आंतररुग्ण त्याचबरोबर बाह्य रुग्ण औषधोपचार, आवश्यक उपकरणाची किंमत, औषधीची खरेदी करण्यासाठी अग्रिम मंजूर होऊ शकते. अग्रिम मंजुरीस पात्र कर्मचारी, जे कर्मचारी वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती मिळवण्यास पात्र असतील असे सर्व कर्मचारी स्वतःच्या व त्यांच्यावर अवलंबून नसणाऱ्या कुटुंबाच्या उपचाराकरता अग्रिम मागणी करता येते. वैद्यकीय अग्रिम मर्यादा दिनांक दहा दोन दोन हजार सहाच्या शासन निर्णयानुसार कमाल वैद्यकीय अग्रिम प्राप्त करण्याची रक्कम ही दीड लाख रुपयापर्यंत मंजूर करता येते. वैद्यकीय अग्रिम करता कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, प्रमाणपत्रे तर पाहूया. एक, कर्मचाऱ्यांचा अग्रिम मागणी. दोन, ज्या रुग्णालयात उपचार घेत आहे त्या रुग्णालयाचे उपचार करता लागणारा संभाव्य खर्च एस्टिमेट सर्टिफिकेट. तीन, इतर विमा कंपनी, सामाजिक संस्था, धर्मदाय संस्था, अन्य वित्तीय संस्था, खासदार आमदार फंडातून अर्थसहाय्य घेतल्या नसल्याबाबतचे प्रमाणपत्र. चार, कुटुंब मर्यादित असल्याबाबतचे प्रमाणपत्र. पाच, रुग्ण अवलंबितेचा दाखला. सहा, यापूर्वी अग्रिम घेतले नसल्याबाबतचे प्रमाणपत्र. सात, कुटुंबात इतर कोणी निवृत्त निवृत्ती वेतन घेत नसले बाबत अथवा इतर कोणी सरकारी नोकरीत नसेल नसल्याबाबतचे प्रमाणपत्र. त्याचबरोबर अग्रिम प्रस्ताव करण्याकरता आवश्यक असणारे जोडपत्रे, प्रमाणपत्रे, कोणकोणती कागदपत्रे प्रस्तावासाठी लागणार आहे या संदर्भातील खालील लिंकच्या सहाय्याने कागदपत्रे आपण डाउनलोड करू शकता. इथे लिंक दिली आहे, ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही लिंक ओपन केल्यानंतर कोणकोणते नमुने आहेत ते नमुने देण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.